काय आनंद आहे आजचा, एक जबरदस्तरित्या गाडी पळवली तुम्ही म्हणावं लागेल आज. बैल पण पळाली आणि तुम्ही पण गाडी चांगली पळवली.
गाडीच पळते ती, काही नाही, कोणता ड्रायव्हर असता गाडी पळते ते, त्याचा काही विषय नाही, हा
हा, विषयच नाही त्या गाडीचा. सेमीला काय किस्सा घडला, काय काय घडलेलं नेमकं, काय व्यवस्थित आहे का तब्येत?
व्यवस्थित आहे. फायनलला जर वेगळाच किस्सा घडला, कारण पुढं गाड्या रोखाच टायमाला एकूण पिस्तूलची आणि वादळची गाडी होती, ती गाडी मग आपल्या अंगावरती आलती.
बर
<clears throat> पाठीमागं त्या डाव्या साईडच्या गाडीवर लक्ष नव्हतं त्याला, मी इकून उजव्या साईडनं गाड्या होत्या बऱ्याच, इकडं लक्ष होता. सनीना मागून जोऱ्या जोऱ्यानं आवाज दिला, शाकीर मागं बघ, शाकीर मागं बघ. मग लगेच मी छकडीवरून बाजूला उडी मारली, गाडी अंगावरच आलती.
बर
तशी उडी मारली तरी मी बैलाच खालीच गेलो. पिस्तूलना थोडंसं पायावर पाय दिला, पण लई बी नाही पडला पाय, थोडा हलका पडला. मी छकडीच खाली येऊन निघलो. लगेच सनीन त्या छकडीवरून उडी मारली, म्हणजे त्या छकडीवर बसेल होता, त्यानं लगेच त्यांना बघितलं मी खाली आलो म्हणून, त्यांना छकडीवरून उडी मारली, ते चाकाला लात गेला आपल्या अंगावरून. त्यांना लगेच कवळीत भरून उचलला मला.
बर
मागून गाड्या होत्या त्या पाठीमागलच्या ज्या गाड्या होत्या ना, उचलून लगेच साईडला घेतला.
बर. म्हणजे एक प्रकारे देवाच्या रूपामध्ये तो आला म्हणावं लागेल सनी 100%.
सनीचा आज मनाला काहीतरी लई चांगला आनंद झाला, एक नंबरपेक्षा तो जास्त आनंद झाला मला. या माणसानं काहीतरी वेगळंच घडेल आपल्या संघाचं.
बर, एक प्रकारे तुमच्या ड्रायव्हर मध्ये पण चांगले संबंध आहेत म्हणावं लागतील.
हा हो
आणि कुठंतरी अशी ज्यावेळेस मोठी दुखापत तुम्हाला घडली असती त्यातून तुम्ही वाचलाय आज.
हा
सनीचा विषय कसा आहे, सनी घरातला माणूस, घरातला म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा आहे, त्याच्यामुळं त्याला माहिती आहे गाडीवरती शाकीर आहे, विषयच नाही, म्हणजे एकदम जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हा. बर,
आणि ते शाकीर भाईला अनुभव मिळाला असेल की काय आहे आणि काय नाही तो.
हो नाही, खरंच राजा माणूस आहे,
100.
हा.
कारण एवढे फास्ट उडी मारणं आणि लगेच उचललं मला.
हो
हा
ते जर झालं नसतं तर
हा ते जर झालं नसतं मागालच्या मी छकडी खाली निघलच असतो, मला जास्त काहीतरी मार लागला असतं, ते छकडीवर ओझ असतं त्याचं पण, आणि पाठीमागलच्या पण गाड्या आल्या असत्या अंगावर.
100. बरोबर.
हा
म्हणजे एक मोठी दुखापत टाळली गेली म्हणावं लागेल.
हो
आणि कसं काय आम्ही सेठ पुढचं नियोजन
आहे, 1 तारखेला भेटूया 100%
हा कुठल्या आपल्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात पायरा कसा केलाय काय
कदमवाडीला भेटू आपण. बाहेर अजून नियोजन नाही झालेलं, करायचं.
झालेलं असतंय मित्रांनो नियोजन सर्व काही, पण सांगत नाहीत आपल्याला.
<laughs> अजून काहीच नाही झालेलं,
नाही अजून काही नियोजन झालेले नाही, दोन्ही
नाही
खरंच नाही झालेलं, चालू आहे.
मैदानाचे नियोजन करायचे अजून.
चालू आहे, पण मोठ्या पायऱ्यामध्ये दिसेल आम्हाला
हो.
आहे त्याच्या मापात पळणारा असला तरी आपण पळू.
100%.
हो,
आजचा आनंद कसा आहे संपूर्ण टीम मध्ये? बऱ्याचशा मुलाखती झाल्या जातात तरी पण पुन्हा एकदा विचार, आजचा आनंद कसा?
खूप आनंदी आहे, खूप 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 मोठा आनंद आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसतोय तुम्हाला.
हा बरं, धन्यवाद. आणि महाराष्ट्रातले दोन अनुभवी सुट्टी मेकर आहेत, त्यांची मुलाखत आपण घेतली.
धन्यवाद.
धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.